खरं तर धार्मिक शहर म्हणून nashik शहराची ओळख आहे. आता या शहराची ओळख गुन्हेगारी म्हणून झाली आहे. गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी जिल्हा न्यायालय या ठिकाणी आज दिनांक तेरा अकरा दोन हजार चोवीस रोजी दुपारी ॲडव्होकेट चेंबर्स nashik येथे महाविकास आघ- आघाडीचे अधिकृत उमेदवार वसंत गीते यांनी वकिलांची भेट घेतली. याबाबत याबाबत वकिलांनी सकारात्मक उत्तर दिली आहे. यावेळी advocate Yatin Wagh, Sachin Marathe, advocate Atul Sanap, advocate Ajinkya Gite, advocate Pankaj Jadhav, advocate Bhushan Tatiya, advocate Abhijit Gosavi, advocate Yuvraj Thakare आदी उपस्थित होते. यावेळी वकिलांशी बातचीत केली असता त्यांनी सांगितलं, वसंत गीते निवडून येतील व nashik शहर भयमुक्त करतील असा विश्वास यावेळी Lokshastra Newsशी बोलताना सांगितला आहे.
महाविकास आघाडीचे उमेदवार वसंतभाऊ गीते यांच्या प्रचारार्थ आज जिल्हा न्यायालयातील सर्व वकील वर्गांची भेट घेण्यात भेटीगाठी घेण्यात आल्या. या दरम्यान वकील वर्गाने अतिशय उत्साहवर्धक त्यांचं स्वागत केलेलं आहे आणि निश्चितच एकंदरीत सर्व हे बघितले असता वसंतभाऊचा विजय हा निश्चित असल्याचे सर्व स्तरातून इथे सांगण्यात येत आहे.
अ, शिवसेना उद्धव बाळासाहेब गटाचे उमेदवार श्री वसंत भाऊ गीते यांनी आज न्यायालयीन परिसरात अ, वकिलांचे जे का कार्यालय आहे तिथे भेट दिलेली आहे आणि एकंदरीत अ, त्यांचा दौरा पाहता एक चांगला आणि उत्स्फूर्त प्रतिसाद त्यांना मिळाल्याचे एकंदरीत दिसत आहे. त्यांना शुभेच्छा आहे आमच्या सगळ्यांच्या वतीने.
जनतेला काय आव्हान?
एकंदरीत परिस्थिती पाहता एक वसंत भाऊंसारखा चांगला माणूस किंवा एक चांगलं सरकार देण्यासाठी त्यांच्यासारखे उमेदवार निवडून देणं गरजेचं आहे, असं अ, माझं आवाहन आहे.
आज या ठिकाणी nashik मध्य विधानसभेचे भावी आमदार मान्य वसंतभाऊ गीते यांनी कोर्टात सर्व वकील बांधवांच्या गाठी भेटी घेतल्या व सर्व वकील बांधवांनी खूप मोठ्या प्रमाणात त्यांना या ठिकाणी प्रतिसाद दिलेला आहे. नक्कीच वसंतभाऊ या ठिक मतदारसंघात निवडून येतील व nashikमध्ये भयमुक्त व ड्रग्जमुक्त nashik करण्याकरता व जी युवा पिढी एका वाईट वळणाला चालली आहे योग्य वळणाला येण्याकरता नक्कीच वसंतभाऊ विधानसभेमध्ये आमदार आवाज उठवतील व वेळोवेळी याच्यावर वचक ठेवतील अशी सर्व आम्हाला आशा आहे.
खरं तर आजचं महाराष्ट्रातलं जर चित्र आपण बघितलं, लोकशाही धोक्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये जे अत्यंत गलिच्छ असं राजकारण चाललेलं आहे, संविधान पायंदळी तुडवण्याचं काम चाललेलं आहे, पक्ष फोडणाफोडी चाललेली आहे, आणि नाशिकच्या बाबतीत विचार करायला गेलं तर गेल्या पाच दहा वर्षामध्ये एकही नवीन रोजगार आलेला नाही. रोजगार तर नाहीच, परंतु त्याच्या व्यतिरिक्त ड्रग्सचं घाणेरडं राजकारण सत्ताधाऱ्यांनी केलं, ड्रग्ज घराघरापर्यंत पोचवल्या, जॉब मात्र पोचवले नाही. तर एकंदरीत हे सर्व गोष्टींचा विचार करता वकील हा समाजातील एक महत्त्वाचा घटक असतो की त्याने लोकांना देखील एक दिशा दाखवली पाहिजे. तर वकील मंडळींचा आजचा निर्धार पक्का आहे, यावेळेस वसंत भाऊंना निवडून द्यायचं आहे आणि हा महाराष्ट्र वाचवायचा आहे, लोकशाही वाचवायची.
सर, नाव सांगा आपलं.
ॲडव्होकेट अभिजित गोसावी.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, nashik.